दोनच दिवसांपूर्वी M P S C मुख्य परीक्षा दोन हजार चोवीसचा निकाल लागला आणि या निकालानंतर मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांमध्ये संभ्रम आणि गोंधळ निर्माण झाला... जरांगे पाटलांचं आंदोलन यशस्वी झाल्याने प्रचंड खुशीत असलेले स्पर्धा परीक्षा देणारे, विशेषतः मराठवाड्यातील मराठा विद्यार्थी आता मात्र बुचकाळ्यात पडल्याचे दिसत आहे... आपण ओबीसीशी लढत बसलोय आणि EWS चा फायदा दुसऱ्याच जातींनी घेतला, अशी भावना मराठा समाजात निर्माण झाल्याचं दिसून येते... आता कुणबी नोंदी शोधण्यासाठी किंवा नोंदी नाही सापडल्या तरी affidavit देऊन त्या आधारे कुणबी व पर्यायाने ओबीसी मध्ये येण्यासाठी धडपड करावी, की सगळं सोडून खुल्या प्रवर्गात राहावं आणि EWS चा लाभ घ्यावा, अशा द्विधा मनस्थितीत मराठा तरुण अडकले आहेत... केवळ मराठवाडाच नाही, तर इतर भागातले स्पर्धा परीक्षा करणारे मराठा विद्यार्थी देखील संभ्रमात आहेत. आणि या संभ्रमाचं आणि गोंधळाचं कारण आहे M P S C मुख्य परीक्षेचे कट ऑफ. निव्वळ मराठा म्हणजे एस सी बी सीचा कट ऑफ ओबीसी पेक्षाही जास्त लागले आणि त्याही पेक्षा महत्वाचं म्हणजे EWS चं cut off S C B C आणि ओबीसी पेक्षाही कमी लागले... त्यामुळेच आता हे विद्यार्थीच प्रश्न उपस्थित करतायत. कुणबी मराठा विद्यार्थ्यांनी कुणबी प्रमाणपत्रे काढून ओबीसी प्रवर्गात जाणे फायदेशीर ठरेल, की त्याऐवजी त्यांनी खुल्या प्रवर्गातच राहून EWS मधून आरक्षणाचा फायदा घ्यावा? दुसरं म्हणजे एस सी बी सीचा कट ऑफ ओबीसी आणि EWS पेक्षा जास्त लागत असल्याने एस सी बी सी प्रवर्गात जाणं किंवा MPSC कडून बळजबरीने त्यात टाकलं जाणं मराठा विद्यार्थ्यांसाठी अन्यायकारक ठरतंय का? तिसरं म्हणजे एस सी बी सी आरक्षण कोर्टात प्रलंबित असल्याने त्यात समाविष्ट असलेल्या मराठा उमेदवारांना मिळालेली पोस्ट भविष्यात गमवावी लागेल का व त्यामुळे एस सी बी सी वाल्यांनी EWS मध्ये यावं का आणि EWS चं कट ऑफ कमी राहण्याचा ट्रेंड भविष्यात देखील कायम राहील का? या सर्व प्रश्नांची चर्चा आकडेवारीसह आपण करूया. नमस्कार मित्रांनो, मी आहे कांचन आणि तुम्ही पाहत आहात Dnyan Kirti. दोन हजार तेवीस मध्ये एस सी बी सी ही कॅटेगरी नव्हती, त्यामुळे आर्थिकदृष्ट्या दुर्बल असलेल्या मराठा उमेदवारांनी MPSC चे फॉर्म EWS मधून भरलेले होते. त्यावर्षी राज्यसेवा म्हणजे ग्रुप ए पूर्व परीक्षेच्या निकालात ओपन, ओबीसी आणि EWS या तीनही कॅटेगरीतील मुलांचा आणि मुलींचा कट ऑफ समसमान लागला. मुलांचा एकशे आठ आणि मुलींचा एकशे एक. त्यानंतर जेव्हा मुख्य परीक्षा झाली, त्या निकालात मात्र या तिन्ही कॅटेगरींचं कट ऑफ वेगळं वेगळं लागलं. ओपनचं कट ऑफ होतं चारशे पंच्याहत्तर पॉईंट पंचवीस, EWSचं होतं चारशे पासष्ट पॉईंट पन्नास आणि ओबीसीचं चारशे छप्पन्न पॉईंट पंचवीस, म्हणजे EWS पेक्षाही कमी. म्हणजेच EWS ते ओपन असं नऊ ते दहा मार्कांचं अंतर वाढत गेलं.
आता येऊया दोन हजार चोवीस मध्ये. फेब्रुवारी दोन हजार चोवीस मध्ये राज्य सरकारने एस सी बी सी कायदा केला. मात्र मागील अनुभव पाहता हा कायदा टिकेल की नाही या संभ्रमामुळे बहुतांश मराठा उमेदवारांनी राज्यसेवा पूर्व परीक्षा दोन हजार चोवीस चे फॉर्म EWS मधूनच भरले. मात्र आयोगाने फॉर्म भरण्याची मुदत संपल्यानंतर पुन्हा लिंक ओपन करून दिली आणि मराठा विद्यार्थ्यांना EWS ऐवजी एस सी बी सी मधून फॉर्म भरण्यास सांगितले. त्यामुळे साहजिकच EWS मधली संख्या कमी झाली आणि पूर्व परीक्षेच्या निकालात ओपन, ओबीसी आणि EWS या तीनही कॅटेगरीतील मुलांचा आणि मुलींचा कट ऑफ मागच्या वर्षीप्रमाणेच पुन्हा समसमान लागला. मुलांचा एकशे सतरा पॉईंट पाच आणि मुलींचा एकशे दहा पॉईंट पाच. विशेष म्हणजे नव्याने समाविष्ट केलेल्या एस सी बी सीचा कट ऑफ देखील तितकंच लागलं, म्हणजेच चारही कॅटेगरींचं सारखंच. EWS मधली संख्या कमी होऊनही पूर्वी परीक्षेच्या निकालात EWS चे कट ऑफ जास्तच राहिले. आता मुख्य परीक्षेत काय झालं पहा. ओपनचे कट ऑफ लागले पाचशे सात पॉईंट पन्नास, सर्वकालीन आहे बरं का. त्या खालोखाल एन टी सी म्हणजेच धनगर विद्यार्थ्यांचं कट ऑफ तब्बल चारशे चौऱ्याण्णव पॉईंट पंचवीस लागलं. खरं तर यावर एक स्वतंत्र व्हिडिओ होऊ शकतो. असो, तर यावेळी केवळ मराठा उमेदवारांसाठी नव्याने निर्माण केलेल्या एस सी बी सीचं कट ऑफ लागलं चारशे नव्वद पॉईंट पंच्याहत्तर, ओबीसीचं चारशे पंच्याऐंशी पॉईंट पन्नास आणि EWS चं चारशे पंचेचाळीस. पूर्व परीक्षेला काही फरक पडला नाही. मात्र मुख्य परीक्षेला ओबीसी आणि EWS मध्ये तब्बल चाळीस मार्कांचा फरक पडलाय. अजूनही डिस्क्रिप्टिव्हचे मार्क येणे आणि मुलाखती बाकी आहेत, त्यामुळे अंतिम निकालात अजूनही वेगळे आकडेवारी येऊ शकते. मात्र तुर्तास मुख्य परीक्षेतील कट ऑफच्या आधारे जी चर्चा सुरू झाली आहे त्याकडे आपण येऊया. मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनामुळे आता मराठा विद्यार्थी ओबीसी बनतील आणि त्यांचा EWS वरचा क्लेम कायमचा निघून जाईल. त्यामुळे ओबीसीचं कट ऑफ आणखी वाढत जाईल आणि EWS चं कट ऑफ कमी होऊन त्यात उरलेल्या ब्राह्मण, कायस्थ, मुस्लिम समाजातील काही जाती, जैन, लिंगायत अशा जातींच्या विद्यार्थ्यांचा फायदा होईल. दोघांचं भांडण आणि तिसऱ्याचा लाभ, तेल गेलं तूप गेलं हाती आलं धुपाटणं, अशी चर्चा आता ऐकू येऊ लागली. खरं तर यात काही प्रमाणात तथ्य आहे आणि काही प्रमाणात नाही. एक एक गोष्ट आपण समजून घेऊया. जर दोन हजार चोवीस मध्ये मराठ्यांना एस सी बी सी मध्ये टाकलं नसतं तर EWS चं कट ऑफ चारशे पंचेचाळीस ऐवजी चारशे नव्वद पेक्षा जास्त, म्हणजे पूर्वीप्रमाणे जवळपास ओपन इतकंच राहिलं असतं. ही वस्तुस्थिती आहे. सध्या एस सी बी सी अंतर्गत मराठ्यांना आरक्षण लागू असलं तरी ते न्यायप्रविष्ट आहे. आगामी काळात जर ते न्यायालयात टिकलं तर EWS चं कट ऑफ कायमस्वरूपी कमीच राहील हे स्पष्ट आहे.
आणि जर ते न्यायालयात नाही टिकलं तर मात्र दोन गोष्टी होतील. एक तर मराठा विद्यार्थी आर्थिक मागासलेपणाच्या आधारे पुन्हा EWS मध्ये जातील आणि दुसरं म्हणजे काही विद्यार्थी कुणबी प्रमाणपत्रांच्या आधारे ओबीसी मध्ये जातील. या दोन्ही परिस्थितीत एक गोष्ट मात्र नक्की होईल, ती म्हणजे दोन हजार तेवीस प्रमाणे ओबीसी आणि EWS यांचं कट ऑफ पुन्हा एकदा ओपन इतकं जाईल, समसमान. भले आतापर्यंत MPSCच्या कोणत्याही मुख्य परीक्षेत ओबीसीचा कट ऑफ ओपनपेक्षा कमीच राहिलं असेल, मात्र मराठवाड्यातले मराठे मोठ्या संख्येने ओबीसी होण्याची शक्यता विचारात घेतली तर आगामी काळात ओपन आणि ओबीसी कॅटेगरीचं MPSCच्या कोणत्याही पूर्व आणि मुख्य परीक्षेचं कट ऑफ सारखंच राहणार आहे, हे स्पष्ट आहे. त्यामुळेच असं म्हटलं जातंय की मराठे ओबीसी शिरल्याचा फायदा मराठ्यांना तर नाहीच होणार, उलट त्यामुळे ओबीसीचंच नुकसान होणार. आणि दोघांचं भांडण तिसऱ्याचा लाभ या म्हणीप्रमाणे ओबीसी विरुद्ध मराठा वादात EWS मधल्या ब्राह्मण, कायस्थ, मुस्लिम, जैन, लिंगायत यांचा लाभ होणार. दोन हजार चोवीसच्या मुख्य परीक्षेचा निकाल या बदलाची नांदी ठरू शकतो. मग आता प्रश्न उपस्थित होतो की मराठवाड्यातील मराठा विद्यार्थ्यांनी हैदराबाद गॅझेटच्या आधारे कुणबी नोंदी शोधून ओबीसी प्रवर्गात जाण्याचा प्रयत्न करावा की खुल्या प्रवर्गातच राहून EWS चा फायदा घ्यावा? मराठवाड्यातील मराठा असं मी मुद्दाम म्हणते, कारण पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ, कोकण या भागातील निम्मे अधिक मराठे यापूर्वीच ओबीसी मध्ये आलेले आहेत. ही वस्तुस्थिती आहे. जरांगे पाटलांनी मराठ्यांचा ओबीसी मध्ये समावेश करा अशी मागणी करण्याची कारणे देखील समजून घेतली पाहिजेत. केवळ MPSC करणाऱ्या विद्यार्थ्यांपुरता विचार केला तर त्यांच्या मागणीचे महत्त्व दिसून येणार नाही. मात्र उच्च शिक्षण घेणारे मराठा विद्यार्थी विचारात घेतले आणि त्यांची इंजिनिअरिंग, मेडिकल, फार्मसी, ॲग्री अशी शिक्षणाची फी पाहिली की मराठ्यांचा आणि जरांगे पाटलांचा ओबीसी आरक्षणाचा आग्रह का आहे हे लक्षात येतं. याशिवाय नीट, जेईई अशा परीक्षांचे कट ऑफ हा देखील महत्त्वाचा घटक आहे. MPSC करणाऱ्या मराठा विद्यार्थ्यांना भलेही EWS अंतर्गत वयाची सवलत असेल, मात्र UPSC साठी आणि केंद्र स्तरावर घेतल्या जाणाऱ्या इतर परीक्षांसाठी अशी सवलत नाही. म्हणून तर UPSCचं EWSचं कट ऑफ OBC पेक्षाही कमी जातोय. आता दुसरा मुद्दा असा की SEBC हा दहा टक्क्यांचा कोटा फक्त मराठ्यांसाठीच असला तरी तो केवळ महाराष्ट्रात लागू आहे. केंद्र सरकारच्या शिक्षण आणि नोकऱ्यात ते लागू नाही. शिवाय SEBC आरक्षण अजूनही न्यायालयात दोलायमान अवस्थेत आहे. ते टिकण्याची शाश्वती कमीच आहे. राज्य लोकसेवा आयोगाने दोन हजार चोवीस मध्ये पूर्वलक्षी प्रभावाने मराठा उमेदवारांना EWS मधून काढून SEBC मध्ये ढकलल्याने SEBCचं कट ऑफ वाढलं.
इच्छा नसतानाही मराठा उमेदवारांना एस सी बी सीत टाकलं आणि परतीचे दोरही कापून टाकले. हा विषय आता न्यायालयात पोहोचलेला आहे. आयोगाचा तो निर्णय मराठा विद्यार्थ्यांसाठी नक्कीच अन्यायकारक ठरला. MPSC करणाऱ्या मराठा विद्यार्थ्यांचा आज सार्वमत घेतलं तर कुणीही एस सी बी सी मध्ये इच्छुक नाही, हे स्पष्ट होतंय. ते एकतर ओबीसी म्हणतील किंवा EWS. आता मुद्दा येतो की समजा एस सी बी सी आरक्षण रद्द झाले तर मराठा विद्यार्थ्यांकरता कोणता ऑप्शन योग्य राहील, EWS की OBC? याचं उत्तर शोधण्यासाठी सर्वप्रथम हे विचारात घ्यावं लागेल की OBC आणि EWS हा ऑप्शन सर्वच मराठ्यांकरता उपलब्ध नाहीये. या दोन्हींकरिता क्रेमी लेअरची अट आहे. आठ लाख रुपये वार्षिक उत्पन्न, पाच एकर पेक्षा कमी शेतजमीन, ग्रामीण भागात एक हजार स्क्वेअर फूट पेक्षा कमी आकारमानाचे घर किंवा शहरी क्षेत्रामध्ये शंभर यार्डपेक्षाही कमी प्लॉट असे EWS चे निकष आहेत. हे निकष पूर्ण न करणाऱ्या आणि क्रेमी लेअर असलेल्या मराठ्यांना आरक्षणाचा फायदा मिळणार नाही. दुसरी गोष्ट म्हणजे उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकण आणि विदर्भातले बहुतांश मराठे ऑलरेडी OBC झालेले आहेत. आता त्यांच्याकडे EWS चा ऑप्शन नाही. त्यामुळे भविष्यात OBCचे कट ऑफ जास्त जायला लागले तरी त्यांच्याकडे अन्यत्र जाण्याचा मार्ग नाही. अशा स्थितीत केवळ फी सवलत आणि एज रिलॅक्सेशन एवढ्याच काही त्या सवलती त्यांच्याकरता उपलब्ध असतील, बाकी काही नाही. एकंदरीतच केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या अखत्यारीत असलेल्या शिक्षण संस्थांमधील ऍडमिशन आणि नोकऱ्या यांचा व्यापक विचार केला तर अजूनही OBC हाच ऑप्शन निदान ओपन आणि एस सी बी सी पेक्षा तरी जास्त फायदेशीर आहे. UPSC आणि MPSC साठी एज रिलॅक्सेशन न घेणाऱ्यांना EWS चा फायदा जास्त होतो, पण त्या वयोमर्यादेत आणि मर्यादित अटेम्प्ट्समध्ये जर सिलेक्शन नाही झालं तर मात्र आपल्याला रिझर्वेशन असायला पाहिजे होतं असं वाटायला लागतं. सारांश सांगायचा झाला तर असं दिसून येतंय की S C, S T, N T, O B C, S C B C, E W S category कोणतीही असो, दरवर्षी प्रत्येक कॅटेगरीचं कट ऑफ वाढतच जात आहे. याचं कारण आहे सर्वच कॅटेगरीतील वाढत असलेली स्पर्धा आणि नव्या पिढीतील विद्यार्थ्यांचा वाढता बुद्ध्यांक. अर्थात उपलब्ध पदसंख्या, परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या, पेपरची काठिण्य पातळी या सर्व गोष्टी कट ऑफ कमी जास्त होण्यास कारणीभूत ठरत असतात. आता दोन हजार पंचवीसची राज्यसेवा डिस्क्रिप्टिव्ह स्वरूपाची असणार आहे, त्यामुळे त्या परीक्षेचा कट ऑफ देखील वेगळा असू शकतो. त्यामुळे दोन हजार चोवीसच्या निकालावरून स्पर्धा परीक्षांसाठी EWS फायदेशीर की OBC याचा विद्यार्थ्यांनी तरी विचार न करता अभ्यासावर लक्ष केंद्रित करावे. काय काथ्याकूट करायचा असेल तो राजकीय नेते करतील, त्यांना करू द्या.
तुम्हाला काय वाटतं याबद्दल? तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा. Dnyankirtiला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि लक्षात ठेवा, हाईप देखील करा. धन्यवाद.